नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मागल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की आम्ही जंगल सफारीला गेलेलो आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आम्ही ठरवलेली होती. शकूल आणि स्नेहाने नवीन घर घेतलेलं होतं. स्नेहाची खूप इच्छा होती की आपल्या घरी छान सत्यनारायणाची पूजा वगैरे झाल्या पाहिजे आणि होम हवन वगैरे केल्या पाहिजे आपण. त्यामुळे आम्ही जायच्या आधीच पंडितजींसोबत सगळं ठरवून निघालेलो होतो.
ऐसी आपकी सुंदर प्रसन्न मन चित वाली पत्नी है. ऐसी भाव से दोनों, जैसे आप बैठे हुए राजा और रानी भी भद्रशीला नदी के तट पर भगवान स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी स्वाहा। जन पातक हरणा, जय लक्ष्मी रमणा, रत्न जडित सिंहा।
तर अशा प्रकारे आमची छान पूजा वगैरे झाली. सोसायटीमध्ये जे मंदिर आहे, मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखविलं होतं, तिथेच हे पंडितजी असतात. तर खूप छान पूजा केली त्यांनी आणि रात्रीला प्रसादाला सुद्धा आले होते ते. तर अशा प्रकारे आमची पूजा छान पार पडली आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो होतो ramkrishna मठमध्ये दिल्लीच्या. तर ते पण काही क्षण मी आपल्याला दाखवत आहे.
आज आम्ही आलेलो आहे ramkrishna मठमध्ये दर्शन घ्यायला. चला.
हे आहे दिल्लीचं ramkrishna math. ramkrishna आश्रम मार्गवरती हा मठ आहे. खूपच सुंदर मठ आहे. याआधी पण मी तुम्हाला दाखविलेलं आहे. खूप शांत वाटते इथे आलं की एक वेगळा अनुभव येतो. इथे ठाकूर मा स्वामीजींची प्रतिमा आहे, ठाकूरांची मूर्ती आहे आणि मा आणि स्वामीजींचा फोटो आहे. फोटो रूपात त्यांची स्थापना केलेली आहे. तर खूप मोठा मठ आहे आणि खूप छान वाटतं इथे आलं की. आणि हे आहेत आमचे महाराज, मधू महाराज. हे नागपूरला होते आधी. आम्ही इथे आलो की यांना नेहमी भेटतोच भेटतो म्हणजे. तर महाराजांसोबत छान गप्पा गोष्टी झाल्या आणि एक नवीन एनर्जी घेऊन आम्ही परत इथनं निघालो.
मठातनं आल्यावरती आम्हाला फाल्गुनला थोडे मॉल वगैरे दाखवायचे होते दिल्लीचे आणि आम्हाला रात्रीचं डिनरही बाहेरच घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही सगळे निघालो आहे आता बाहेर जेवणासाठी. लिफ्ट खराब आहे आणि आम्ही निघालो पायी आता.
आपल्या मुलाच्या
स्टेपनी चाललो आहे. सातव्या माळ्यावरून आता आम्ही खाली पायदळ चाललो. कुठे आलो आहेस ना?
आम्ही आलो आहे इंडिया हॅबिटाट सेंटर आणि आम्ही आता जेवायला जाणार आहोत pindbaluchi.
इनमें से इनमें पता.
ओ, किती सुंदर मनी म्याऊ झोपलेली आहे.
क्या प्राइस है भैया?
ये 900 रुपये का है और 800 का है.
900 रुपयाला ही, 800ला येणार आहे.
वो भी.
किती सुंदर असं वाटतं, झोपलेली आहे.
घेऊ का मग?
वरती आहे pindbaluchi रेस्टॉरंट. मस्त मॉल आहे आणि खूप छान मॉल आहे. ही सुद्धा एक रेस्टॉरंट आहे. आम्ही त्या साईडला जाणार आहोत. फाल्गुनली या स्टॅच्यू सोबत व्हिडिओ काढला.
आम्ही आलो आहे pindbaluchi रेस्टॉरंटमध्ये आज डिनरला.
हे एक पंजाबी रेस्टॉरंट आहे. सगळं पंजाबी लुक आहे इथे.
इकडे येऊन जा.
स्टार्टर मध्ये काही खायचं आहे की डायरेक्ट मेन कोर्स?
ये तो मेन कोर्स का टाइम है भाई.
अब दे दे क्या?
क्या बोला?
अब दे दे बोला.
ऐसे नहीं होता, दे दे नहीं होता. ले गए. अरे जरा लीजिए तो ले लवा.
कोण होता जी?
फाल्गुनची मिमिक्री सुरू आहे.
वे कोण नको करू.
अशा प्रकारे आम्ही denar करून घरी आलो. फाल्गुनची मजा मस्ती सुरू होती. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.